आवाज येत नाही तुमचा आवाज. बोला.
हॅलो.
हां बोला.
हां नमस्ते सर.
हां नमस्ते, बोला म्हणलो. कोण बोलतंय?
हां, ते आमच्या इथं आमच्या शेताचं प्रकरण झालंय.
बर.
हां, मग ते 2011 पासून चालू आहे प्रकरण.
बर.
हां, मग ते आमच्या सासऱ्याने का केलं, ते एकाला जवळ बसलेल्या माणसाला गहाणखत करून दिली ते 50,000 रुपये घेऊन.
हं.
मग गहाणखत करून दिल्यावर त्यांना आम्हाला न माहीत होतं कुणालाच त्यांना. आणि आमच्या सासऱ्याला का झालं आणि गहाणखत करून घेतो म्हणल्यावर आमचे सासरा सही येत होती, तर त्यांना त्यांच्याकडून गोड बोलून अंगठा करून घेतले ते थम्सअपमध्ये दारू घालून. आणि मग ती झालं, मग ती आलो आम्ही गावाकडं.
तुम्ही
मग आम्ही विचारलो असं असं कसं झालं हे. आम्ही सातबारा काढायला गेल्यावर सातबारा दुसऱ्याच्या नावावर गेलेला. मग म्हणल्यावर मी विचारले तर म्हणला 3 वर्षाच्या मुदतीवर दिलेले आहेत पैसे म्हणला.
ताई तुम्ही कुठून बोलताय?
मग आम्ही नायचाकूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
बर.
हां.
हं.
मग 3 वर्षाच्या मुदतीवर दिलेले आहेत म्हणल्यावर आम्ही गेलो द्यायला परत 3 वर्षांनी पैसे द्यायला गेलो घरला. त्याच्या घरला गेल्यावर पैसे घ्यायला नाही का म्हणला, शिळीच्या काय वाघाच्या तोंडाला शिळीचं रक्त लागल्यावर सोडत नसतो आम्ही म्हणला.
बर.
हा, हो का, लय अन्याय सर. 2011 पासून अन्याय चालू आहे बघा आमच्यावर. आणि एकतर आम्ही कुठं आता असायच तेवढी जमीन आहे 51 आर, आणि तेवढ्या जमिनीत आमचं दोन लेकरं आणि आम्ही दोघं आणि 2 सासू सासरे असं एवढं राहत होतो आम्ही.
बर.
मग ते लई सारखं 4 दिवसाला 4 दिवसाला पोलिसात घालायचे. 4 दिवसाला आम्हाला सारखं रोजगार करायला गेलं का शेतात, कुणाच्या बी शेतात गेलं का अर्ध्यातून यावं महागारी, मग पोलीस स्टेशनला जावं.
बर.
आणि मग महागारी परत द्यायला गेल्यावर त्यानं वळखीच्या दुसऱ्याच्या नावावर जमीन केलं, अंकुश चिरे यांच्या.
बर.
मग ते त्यांना आम्ही त्यांचं नाव कोर्टात घातलं का त्यानं आमच्याच गावातल्या वाण्याच्या पोराच्या नावावर घातलंय आता जमीन.
बर.
हा, मग आता ही तिसऱ्याच्या नावावर जमीन गेली आहे बघा. आणि सही तर कुणाचीच नाही सर, आमच्या सासूची सहीच नाही सही. सासूला बी असलं ती पोलीस संरक्षण आलं तर शेतात तर का असलं वडल्यात आमच्या सासूला फरफटत असं हाताला सगळ्या रक्त निघाले म्हातारपणी. फोटो पाठवला तुमच्या ग्रुपला.
बर. समोरच्या लोकांचं नाव काय?
व्यंकट बसाप्पा लादे. आता सध्या त्यांच्या नावावर जमीन गेली आहे. तिघाच्या नावावर गेलेली होती, आता ही शेवट.
म्हणजे हे विकल्यानंतर समोरचा व्यक्ती दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या व्यक्तीपर्यंत गेले.
हा हा हा.
त्याच्याकडे पण नाही जमीन आहे.
तरी पण कब्जा आम्ही सोडला नाही सर, पडीक ठेवला जमीन.
असं आहे का?
हा
म्हणजे तुम्ही कोणालाच दिलं नाही ते?
हा हा नाही.
तिथं कोणाला पण येऊ दिलं नाही?
हा नाही, पण असं आता झोपडं हे घातलं का शेतात रातव्यानं पाडायचं जाळायचं असा त्रास चालू होता. आणि जाऊन आम्ही घालायचं असं चालू आहे बघा.
बर.
हा.
हे किती दिवस चालणार मग?
आता तेच चाललंय बघा, आता लय टेन्शन. आता मी गेल्या शुक्रवारी का मी शेतात गेले, एकटीच होते. मग एकटीच असल्यावर ती तिघ जण का व्यंकट बसाप्पा लादे, त्यांची बायको आणि मुलगी आणि एका पोराला शेजारच्या घेऊन आल्या, तर चौघ चौघ होऊन माझ्या अंगावर पडले. तर माझा मोबाईल रेकॉर्डिंग करायला ते मी तर वीस काटून घेऊन मारायला गेले अंगावर.
बर, तुमचं नवरा वगैरे नाही का?
आ त्यांनी कामाला गेलते.
बर.
हा, तिथं जवळच कामाला गेलते. त्यांनी जोकना तर भांडणं करून कल्ला निघालते, असं झालं.
बर.
हम्म. भाषा लय वांगडी वापरले सर, आम्हाला कधी भांडणाला जाऊन माहित नाही. लय घाण घाण तर बोलले. ती व्हिडिओ तुम्हाला पाठवा म्हणलं तर पाठवते.
बर बर.
हां
पाठवा की पाठवा.
हां हां बरं.
मॅटर का तुमचे सासरा केलं होतं का सगळे?
सासऱ्यानं जमीन तर सासरे बी वारले शेताच्या काळातच. आता सासू बी वारली, एक वर्ष झालं.
हं.
आता आम्ही होता, आम्ही दोघंच राहतो आणि एक पोरग राहतो. एक पोरग आजोळात कवट्याला राहते.
हं.
हा, तिघच राहता इथं.
तिघच राहता का तुम्ही?
हा, मग काल मला का शेतात भांडणं करताना म्हणला की ती समोरचा माणूस तुझे गणगोत बोलवून घे ग रांड. आणि मी हा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, कोण आहे? हा संतोष, हा फोन करून. हा बोला की ते.
हा, तुझ्या गणगोताला बोलवून घे रांड आणि तू घेतलीस का त्या पोलिसात तुझ्या गणगोताला नेता आणि इकडं जमीन नांगरता म्हणून धमकी दिले.
बर.
हा.
कोणाला काय धमकी दिली तुम्हाला?
तुझ्या गणगोताला बोलवून घे, मुंबईच्या नंदला, भाच्याला, भाचीला सगळ्याला बोलवून घे, त्यांना त्यांच्यावर केस टाकतो आणि इकडे जमीन नांगरतो, तरच मी वाण्याच्या जातीचा नाही म्हणून मांडी थापटून येऊ लागले माझ्या पुढे.
हं. बर.
हा, शेतात असा अन्याय लय दिवसापासून चालू आहे सर, लय त्रास काढला आम्ही.
तुमच्या गावचे सरपंच नाव?
आता सध्याच्या का चंद्रकांत स्वामी.
हं. चंद्रकांत स्वामी. त्यांच्याकडे त्यांच्या कानावर टाकलं नाही?
टाकलो, त्यांनी म्हणतात तूच तुम्ही कोर्टातून चालू आहे, कोर्टातून बघा म्हणले. गेलतो आम्ही त्यांच्या घरला, लय वेळा गेलतो.
बर.
आता काल बी रोडवर आमची नणंद आली मुंबईहून, असं असं मला मारल्यात म्हणल्यावर आली.
हां.
येऊन तिथून उतरलेल्या त्यावरच का तिला खुनीवलाले आली बघा, आली बघा रांडा, आता त्यांना घालतो कोर्टात म्हण का खुनीवल्यावर तिच्या पोरानं हाणलं एक थापड रोडवरच. सीसी कॅमेरे चालू होते, शिवाजी महाराजाचा पुतळा होता. ते आईला का घाण घाण शिवाय दिलेल्यावर कुणाचं लेकरू गबसते सांगा. एक दोन.
आता कोणी हे पहिल्याच ज्याच्याकडे तुमचं सासऱ्याने ठेवलेलं होतं घाण, तो व्यक्ती का तिसरा व्यक्ती आता आहे?
हा, ही तिसरा आहे. ती दोन आले नाहीत सर शेतात, ती वाडीची आहे तर दोन आले नाहीत तर मग.
मग तिसरा, मग त्यांचा काही संबंधच नाही ना आता ह्यांच्याकडे शेतामध्ये येणार तुम्ही.
हा
आता मला एक सांगा, तुम्ही ह्यांना पण तुम्ही भांडणं करायची चुकीच आहे मला वाटतं.
हा
कारण का माहिती आहे का, तुम्ही तुमचा सासरा कोणाकडे शेती घाण ठेवलं होतं?
हा. शेषराव किसन कांबळे.
बरं. मग त्याच्याकडचं विषय मिटवायचं बघायचं ना.
त्याने तिघ एक झाल्यात आणि त्यानं आम्ही त्यांना गेलतो विचारायला, पैसे द्यायला घरला गेलतो. का सांगलं 80चे 3 लाख घेऊन घरला गेलतो तरी सुद्धा त्याने तीच म्हणले तुम्हाला आता म्हणलं नाही वाघाच्या तोंडाला शिळीचं रक्त लागल्यावर आम्ही सोडत नसता म्हणून आम्हाला ही बात. आणि का म्हणतोय माझा का संबंध आहे जमिनीचा, माझ्या नावावर नाही, असं फेटाळून लावला.
मी ते नाही म्हणत आहे.
हां हां हां.
मी काय म्हणतोय, तुम्ही मगाशी काय म्हणलो 50,000, 50 वरून आता आलो किती 80 वर.
80वर. हां, म्हणजे हिशोब काढल्यावर 80वर पंचायत तंटामुक्तीचं आहे आमच्यापाशी कागद.
बर.
हां, तंटामुक्तीचं लिहिलेलं आहे, खरं खरं लिहिलेलं आहे सर. हां, ते त्या 80चे 3 लाख घेऊन घरला गेलतो, माणसं सहित आहेत आता सबूतला पैसे द्यायला गेलेले.
बर.
आणि ओरिजिनल तंटामुक्तीचं कागद आहे ते मिटवलेलं पंचायतमध्ये. तुमच्याकडे पाठवला बघा.
किती एकर शेती आहे?
आ
शेतीचं किती एकर शेतीचं मॅटर आहे?
1.5 एकर हाय, तेवढीच जमीन आहे आम्हाला. आता कशावर जगावं आम्ही, भाकरच आहे तेवढी आम्हाला. का करा?
नाव काय ते तुमचं?
बेबी नागनाथ कुंभार.
बरं. आणि तुमच्या तर सोबत कोण कोण, तुमची सासूबाई आहे का?
सासूबाई वारल्या गेल्या वर्षी. सासूबाईला बी ती तुम्हाला फोटो पाठवले बघा, हाताला धरून फरफटत वळून कल्ला काढल्यामुळं ती टेन्शन शेतातच वारली. शेतात राहत होते ते.
सासूबाई पण नाही, सासरा पण नाही.
हां हां
आता नवरा आहे का? नवऱ्याला बोलायला द्या फोन.
हां, द्या बोला एक मिनिट.
नमस्कार.
नमस्कार. नाव काय तुमचं?
नागनाथ शंकर कुंभार.
बरं. नेमकं कधीपासून चालू आहे विषय?
2011 पासून आहे सर.
2011 पासून 14 वर्ष झालं की.
हा, 14 वर्ष झाला आम्ही जमिनीत कोणाला येऊ दिली नाही. आणि तंटामुक्तीचे माणसं घेऊन गेलो मी तिच्या वाडीला पैसे द्यायला. <clears throat> बघा की 80,000 रुपये होते, 80चे 2,70,000 रुपये निघालते व्याजानं.
बर, व्याजानं
तरी जमीन त्यानं खात होतं.
किती टक्केवारी ना?
आता आता कसं घेत होतं बघा, कसं टक्केवारी पडते ही. म्हणजे ती 2,70,000 रुपये माणसात मिटले झालं. मग ते पैसे घेऊन तिथं वाडीला गेलो. आपले गावातले 2-4 माणसं ते घेऊन मग पैसे घेऊन गेल्यावर ते माणसानं म्हणले पैसे आणले तिची 1 एकर राहू 1.25 एकर जमीन राहू तिची माघारी देऊ म्हणले. बर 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 म्हणलं न पुन्हा मग लास्टला तिच्या पोरानं मोटरसायकलीवर बसून घेऊन गेलं, बाहेर घेऊन गेलं.
बर.
बाहेर घेऊन गेलं. मग तिथले तंटामुक्तीचे वाडीची माणसं म्हणले चला ग्रामपंचायतमध्ये बसू म्हणल्यावर बसले. मग त्या रावसा गुरुजीने ते आमच्या म्हणले
उमरग्यापासून गाव किती किलोमीटर तुमचं?
उमरग्यापासून 17-18 येते सर.
17-18. बर बर बर. हां.
हां, तिथून येते.
बर.
मग घेऊन गेल्यावर मग त्यांना केलं दुसऱ्याच्या नावावर, अंकुश प्रेमनाथ चिरेवाडीच्या नावावर केलं.
बर.
मग त्यांना आलं तिची बायकोला घेऊन, जमीन ही जमीन घेतला म्हणला. मग बानगडीतली जमीन तू चुकीने घेतलायस, तू तिच्याकडे जा, ज्याने ऐकलं तिच्याकडे जा, आणि ह्या जमिनीत काय पाऊल टाकू देत नाही म्हणलो मी.
बर.
मग त्यानं गेला. मग ती शेषराव अंकुश एक झाले. मग इथलं नायचाकूरमधले ही व्यंकट प्रेमनाथ लादे ह्याला धरले.
मग हिच्या नावावर सगळे केले.
बर.
मग ह्याला बी येऊ दिली नाही.
हं.
मग ह्याला बी येऊ दिली नाही. मग काल परवा दिवशी आमच्या बाई सारखं आम्ही शेतात जाऊन बसते, किती मर मार जे कोणाच्या पुरुष आहे मग जाऊन बसतेच.
बर बर. बर.
मग काल शुक्रवारी मी कामाला जावं लागतं सर.
हं. काय काम करता?
ही रोजगार.
बर बर बर.
रोजानं गेलतो तिकडे. मग हिला दोघं तिघं होऊन तिची मुलगी, तिची बायको त्यानं होऊन ती सर तुम्हाला व्हिडिओ पाठवल्यावर ती भाषा कुण्या बी लेखमातीला राहू, बहीण राहू, आपले असली भाषा त्यानं वापरणे बघा.
बर बर बर.
तुम्ही ती भाषावर काय आहे ती न्याय मला मिळेल.
सरपंचाचं म्हणणं काय तुमचं?
सरपंचाचं म्हणणं काय आहे, त्याने म्हणतात आता तुम्ही कोर्टातून बघा. बरं कोर्ट बी चालू आहे, मग कोर्ट चालू असताना
कोर्टामधून काय तुम्ही तारीख पर तारीखवर तारीख करत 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 तुमच्या मुलाचं लग्न होईल, तुम्ही मयत होऊन जाईल आणि ते समोरचे पण मयत होऊन जाईल.
हा असं होतं हो. म्हणून
कोर्टाचं कधी लागले कोणाचा निकाल लवकर?
लागाय नाही, लागाय नाही का करा.
आता मला एक सांगा, ज्या वेळेस तुमच्या वडिलांनी त्यांना कसं काय म्हणजे स्टॅम्प वगैरे काय नोटरी वगैरे करून दिलाय, कसं दिले त्यांना मला सांगा.
विश्वासानं कसं आहे, आमच्या शेताच्या चतुर्शीमे म्हणजे वरल्याकडल्या बाजूला जवळच त्याचा आणि त्या आमचा बंधारे आहेत.
ज्यावेळेस 50,000 रुपये घेतले, 50 का 80,000 घेतले होते?
80-80 घेतले.
80,000 घेताना त्यांना नोटरी वगैरे करून दिलंय का काय, कसं दिले त्यांना मला सांगा.
रजिस्ट्री आहे, रजिस्ट्री.
रजिस्ट्री करून दिले का?
हा रजिस्ट्री आहे, पण तिच्यावर कसं आहे आता वडिलोपार्जीची जमीन असल्यामुळे मी वारस नाही आता.
हं.
मी वारस त्या जमिनीचा म्हणजे मी वारस असल्यामुळे माझी सही नाही, आईची नाही आणि बहिणीवाच्या नाही त्या.
आता कसं आहे, ते पाण्याचं आहे तुमचं 1.5 एकर का?
1.5 एकर पाण्याची म्हणजे सर कसं माहिती आहे का, कोरडवाहू हिरबीर काय नाही, पण बिगर पाण्याची जवारी येते.
बापरे, मग चांगलं आहे की जमीन.
हा तुम्ही किती बी खणता खाली काळी मातीच लागते आणि रोड टच आहे.
कसं कसं एकर चालू आहे तिकडे तुमच्याकडे?
आता ही जमीन आमची सरकत्या बघा 15-16 लाखापर्यंत सरकत्या सध्या आता, आणि ती बी मिळत नाही.
अच्छा. बर बर बर.
मिळत नाही म्हणून जीव वडला दुसरं काय नाही बघा.
बर. तुमचे भाऊ वगैरे?
मी एकटाच आहो.
भाऊ बहिणी?
बहिणी तीन आहे त्या.
त्या सगळ्यांचे लग्न केलं?
हा सगळ्याचे लग्न झाले, जिस्तीच्या नवऱ्यापाशी त्यांनी आहेत.
बर. आणि सरपंचाचं म्हणणं काय ह्याच्यामध्ये?
आता सरपंचाचं म्हणणं काय, हां बघा.
तुमचं तुम्ही कोर्टामधून बघा. बरं ठीक आहे, नका टेन्शन घेऊ, करतो सॉल्व मी.
हां
याच्यापेक्षा पण मोठे मोठे मॅटर सॉल्व करून दिलेलं आहे मी.
हां सरपंचाचं आहे की.
सरपंचाचा नंबर आहे का तुमचं? कसं माहिती आहे का, हा विषय तुमच्या गावामध्ये मिटवण्यासाठी जे येत असतो मी, त्याच्या अगोदर मी तुमच्या सरपंचांना संवाद साधून येत असतो. मी पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर काम करत असतो.
हां बरोबर.
काही लोक मी त्यांना वेगळं वाटत असतात, पण त्यांना विचारून सांगून त्यांना येत असतो गावामध्ये.
हां
आपलं काम आहे स्वतःचं गोरगरीब लोकांवर अन्याय होतो तिथे आपण मदत करत असतो.
हां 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 ठीक आहे ठीक आहे. लय हो सर अन्याय म्हणजे कसा माहिती आहे का, आई वडील तिच्यातच गेले, लय अन्याय म्हणजे कुठे बी काहीच चालना गेले, सगळे माणसं तिच्यासारखे, पैसा आहे बा तिच्यापाशी, पैसा माणसं तिचे, पैसे तिचे, जुळणे तिचे.
नंबर आहे त्यांचं का? काय नाव म्हटलं सरपंचाचं?
चंद्रकांत स्वामी.
चंद्रकांत स्वामी का? बरं. गावचं नाव तुमचं?
नाईचाकूर.
नाईचाकूर का? बरं. हं.
तुमच्या वडिलाचं नाव काय?
शंकर कुंभार.
शंकर कुंभार. बर. तुमच्या बायकोचं?
बेबी कुंभार.
आईचं तुमच्या?
गौराबाई कुंभार.
तुमचं?
नागनाथ कुंभार.
बर. आणि समोर जे तिघं व्यक्ती आहेत त्यांचं नाव काय?
शेषराव किसन कांबळे पहिला व्यक्ती.
दुसरा?
अंकुश प्रेमनाथ चिरे.
तिसरा, आता तिसरा व्यक्ती ज्याच्याकडे शेती आहे ते?
व्यंकट बसप्पा लादे.
बर. हे तिघं पण कोणी करून खात नाही, तुम्ही पण कोणाला करून खाऊन देत नाही तिथं, बरोबर?
हां हां हां
बर, ठीक आहे. नका नका टेन्शन घेऊ, करतो मी सॉल्व.
हां, पैसे घ्या म्हणलं तर बी पैसे घ्यायला तयार नाहीत ह्यानं तिच्यावर.
बरं बरं. जे काय होईल ते माझ्याकडून लास्टपर्यंत सहकार्य करेन, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
हां.
हं?
हां, चालते चालते सर.
मला सरपंचाचा नंबर सांगा आता पहिले तुम्ही.
9822.
एक मिनिट.
9822.
हॅलो, स्वामी बोलते का?
हॅलो. हां. हां, बोलतो.
नाईचाकूर गावाचे सरपंच
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला.
ते माझ्याकडे एक विषय होता तुमच्या गावातलं.
कोणता?
कुंभार कुंभार.
कोणतं कुंभार सर?
कुंभार त्यांच्या शेतीविषयीचं.
हां, बोला की.
काय विषय त्यांचं तिथलं?
तेवढं डीपमध्ये त्याने पोलीस स्टेशनला गेले सगळे.
अच्छा अच्छा. हां, तुम्हाला काय माहिती आहे का तिथलं?
सगळे माहिती आहे, तिथलं सगळंच माहिती आहे, पण ते काय सगळंच ते कोर्ट कचेऱ्या पोलीस स्टेशन पर्यंत आहे. आपल्या गाव पातळीवर मिटवायचा प्रयत्न केले, ते काय मिटणार.
केलं तुम्ही का?
हां, झालं ते 2-3दा झालं प्रकरण.
बर बर बर. कसं माहिती आहे का, आपलं एक आपण पण सामाजिक काम करतोय, टायगर ग्रुप सामाजिक संघटना, माहीत असेल तुम्हाला टायगर ग्रुप?
पोलीस स्टेशनवर. हो हो, माहिती आहे, माहिती आहे.
हो हो. आणि मी धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करत असतो.
हं.
हे लोक खूप मागं लागले, ते येणार तुमच्या गावात, काय ते विषय बघू तिथे, आपल्याकडून जे होईल ते सहकार्य करण्याचा प्रयत्न करू.
हो हो. हो. हो हो सर, हो सर.
हां, येतो मी.
हो हो हो.
ओके. हॅलो, नका टेन्शन घेऊ, मी करतो तुमचं आणि 1001% काम करतो तुमचं, नका टेन्शन घेऊ.
हां सर, बोला. हां. बरं. बरं बरं सर, बरं बरं, धन्यवाद.
कसं?
हॅलो भाऊ, मला भाऊ नाही, भूकंपात वारले, आता तुम्हीच भाऊ म्हणून मला आई वडील तुम्हीच बघा माझे.
हां. हो हो, करतो करतो, नका टेन्शन घेऊ. कसं माहिती आहे का, हे विषय बघावं लागेल, बघून करतो. आणि कसं मागचे पुढचे जे तिघं जण आहेत का पार्टीवाले ते, 1 2 3?
ठीक आहे आणि आता बघा.
आणि ऐकून घ्या, मॅटर मिटवायला आलो ना तिथे भांडणं तणणं नाही करायचं, लक्षात ठेवा.
हां. हां.
ते समोरून शिवा पण दिले तर गप ऐकायचं, हां, शांत बसायचं.
नाही नाही. हां हां.
आपलं काम खूप वेगळं असतो. हां हां, आपल्याला नादीला कोण लागत नाही.
बरं बरं.
आपलं टायगर ग्रुपचं काम खूप सामाजिक शांतपणे असतो. लोक खूप वेगळं म्हणतात, पण आपलं काम शांत असतो, लक्षात ठेवा.
हां.
हां, त्यांनी काय दोन बोललं तर बी आपण एक बोलायचं नाही, मी बोलतो.
चालते चालते. नाही नाही सर.